काय बाई, घरातलं सगळं मीच करायचं, हे तर काही करतच नाही. आहो अहो उठा की लवकर, कवर झोपता? अहो ते गुऱ्या म्हशांना जरा ना चारा बिरा टाका, कवर मी करायचं. बाई अवघड आहे बाई या माणसाचं, नुसतं मार मागाच्या पासून वरडते तरी हा नाही हो नाही बाई या माणसाची.
अहो दामानी दामानी दामानी, तुम्हाला हार्ट अटॅक यायचा आणि त्याला बी यायचा.
काय हो तुमचं आरडा वारडा झाला की नुसतं येतच राहत इकडं.
कुठे दिसा नाही तुमचा नवरा?
कोण माझा नवरा वय झोपलेत.
हा अजून बघा नीट झोपलाय का नाटक करतोय मग खरंच?
अहो ते नीटच झोपतात म्हणून हा उभी करा ना, मगाच्या पासून बोंबलते मी काम करा काम करा म्हणून.
नीट झोपलाय ना पण?
नीट झोपले तो काय काम होतं का तुमचं? जा मग उठवा.
हा मग तुमच्याकडे काम होतं, त्याच्याकडे काय करायचं? त्याच्याकडे कोण येते ते येड्याकडे?
माझ्याकडं वय, माझ्याकडं कसलं काम तुमचं?
हा मग आता काम कसलं असतंय म्हणजे आता बघा, म्हणजे थोडक्यात स्पष्ट सांगायचं की गेलं तर आपण रोज नुसतं एकामेकाकडे बघतोय, मी हे कोण बघतोय, तुम्ही ते कोण बघताय. त्यापेक्षा म्हणलं आज डायरेक्ट बोलूनच मोकळा व्हा ना. म्हणजे कसं तुम्हाला हे नको मनात राहिला आणि माझ्या बी मनात राहिला नको की आपण बोललो नाही मोकारच असं समोरच्याच्या मनात काय आहे का नाही.
<laughs> तुम्ही ना काय बोलताय ना ते मला काही समजून नाही राहिलं. क्लिअर बोला बरं सगळं काही.
समजतच नाही एवढं समजून बी, एवढं चांगलं बोलून पण तुम्हाला समजा नाही.
नाही समजू राहिलं मला, नाही समजत मला. जे काय ते स्पष्ट बोला.
सिम्पल भाषेत सांगायचं झालं ना तर मला मला तुम्ही लय आवडता, आपलं I love you.
हा हा <laughs> अगं बाई, म्हणजे तुम्हाला मी आवडते आणि लव्ह you.
हो हा मग हा मग
हा हे नाही, हे मला नाही दाखवायचं.
मग
आओ आओ बाहेर या बरं. हे बघा तुमचा मित्र बघा काय म्हणतोय मला, लव्ह you म्हणे मला.
त्याला कशाला बोलता, त्याला कशाला बोलू काय ते तुम्हाला?
अहो तुम्हाला लाज वाटते का नाही? या तुमच्या बहिणीसारखी मी वहिनी, वहिनी ना, वहिनी म्हणजे आई असती, आणि तुम्ही मला प्रपोज करता काय?
काय झालं? कालवा करा तुला एक?
हा या या, तुमचीच कमी होती. इथं कुणी उठसूट येत आहे लव्ह you म्हणतंय मला, आणि तुम्ही झोपा मारा. यो तुमचा मित्र जीवा भावाचा काय म्हणतोय माहितीये का?
काय झालं तुला? काय?
मी त्याची वहिनी ना, आई सारखी ना मी, आणि तो मला काय म्हणतो?
होय.
लव्ह you, लव्ह you म्हणलं तुम्हाला आवडती म्हणे.
काय अरे तुला अक्कल विकल आहे का काय?
अरे रोज बघते तुझी बायको माझ्याकडे, मला वाटलं तिला आवडत असं नाही.
उगो बाई बाई बाई.
अरे तुझं लग्न झालेलं आणि 2 महिने झालेत का? हा तू बावटन नको का जाऊ का तुला कळायला.
आणि हे बघ,
अरे तुला मी चांगलं समजत होतो का? असला काय डोक्यात विचार रे?
अरे तुझी बायको रोज अशी बघते, मग मी काय
हा
I I कुठं मी बघितलं रे तुझ्याकड?
समजायचं? मग तिकडं बघत नव्हती अशी,
हा तिकडं काय तिकडं?
अरे ज्ञानाच नाही गोष्ट आहे का तुझ्याकडे काय?
अरे ते लहान पोरं खेळत होते ना, त्यांना सांगत होते गाड्याला नको आडवं जाऊ म्हणून, कुणी गेलं बिलं असतं तर मग मी त्यांना हे करत होते.
हा अरे नसताना कॉल म्हणून मरशील एका दिवशी, म्हणून सांगायसाठी बघत असेल काय जरा अर्थाचा गैरअर्थ नको करीत जाऊ तू.
मरणाच्या बघत होती लागत तुझी बायको.
हा तू बघ तुला काय काय इकडे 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 तुला तर सांगतो नीट समजून, हे रस्त्याच्या अलीकडे आला ना
बाई, म्हणजे दुसऱ्या कोणत्या पण बायका बघायला लागला तू त्याच्याकडे जाणार का रे?
हं.
तर अंगावर कपडे नाही धरायची तुझ्या. अहो जी करतोय तू चुकीच करतोय.
हा.
हा ऐक ऐकलं, ये वळवळ नको करू तू, एवढा बी वळवळ नको करू. आणि तू अंड्यातून बाहेर नाही निघलेला. हा, आणि 2 महिने झालं नाही लग्न झालं तुझं.
पण मला वाटलं तुझी बायको बघते ते म्हणून मी
आता
ऐक ना, तुझं लग्न झालं 2 महिने झालेत ना, बायकोकडेच बघ ना, इकडे तिकडे कशाला बघतो?
हा तुला कळत नाही का एवढं काय?
हा, आणि तुला कसं काय कळलं रे? एक मिनिट थांबा, तुला कसं काय कळलं मी तुझ्याकडे बघते म्हणून?
आता तुम्ही बघत होतात म्हणून मी बघितलं.
अगो बाई, मग जर तू माझ्याकडे बघितलंच नसतं तुला कळलंच नसतं ना.
हा मग?
तू पण बघत होता ना माझ्याकडे, काय मग? हा, अहो याच्याच नजर चांगली नाहीये, तुझ्या बायकोला सांगते जाऊन मग.
बरं शहाणा सुरता माणूस आहे.
हा,
तुझा सुखाचा संसार तू कर, आपला दुसऱ्याच्या संसारात डावळाडवळ नको करू, नाही तर गळ्यात पाहिजे जाते तुझ्या, नका डोक्याला जाऊ कुणाला. हा सकाळ का?
आणि हा हे बघ, एवढी सोन्यासारखी बायको आहे ना, बायकोकडेच थांब, इकडे तिकडे नको तोंड घालत बसू.
हा, आणि तुला जरा कान फाटे तू आवाज होता आला एक दोन सणासण डायरेक्ट तुला हात दिलेत की जरा चांगलं देवासारखं.
अहो खरं तर मी हाणायलाच पाहिजे होती, म्हटलं तुमचा मित्र आहे म्हणून मी जास्त नाही केलं म्हणून तुम्हाला बोलून घेतलं मी.
आणि मग अरे मग हाणाची डायरेक्ट तिरपिणी होत तुझ्या.
हे बघा गुलाबाचे हाल बघा काय केले मी या फुलाचे.
त्याचा हाल करा, त्या गुलाबाच्या हालाने काय होणार तेव्हा त्याचं?
तुम्ही नको डोकं खाऊ बरं माझं, आणि काम करायचे सोडून तुम्ही काय हो माझी भांडत बसलाय? चला काम करा आता. मी खंबीर आहे, असे प्रपोज आले ना बरोबर मी त्यांना असं हे करून पाठवण.
आता काय काय
जा पहिले ते गायना त्यांना काहीतरी खाऊ पिऊ घाला.
मला एक तर झोप लागली तुला का नाही करणार
हा जा, झोपा नंतर खा, करा तेवढं. का हानू?
हा.